हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी अगदी महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की पवित्र पोर्टलद्वारे लवकरच दुसऱ्या फेजमधील शिक्षक भरतीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये दहा टक्के ज्या जागा राखीव ठेवलेल्या त्या आणि जे गैरहजर असे काही कॅन्डिडेट्स होते त्या त्या जागा आता या जी दुसरी टेट झालेली होती त्या त्यांच्या गुणांच्या आधारेच ही भरती होणार आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये एक महत्त्वाची म्हणजे त्याबाबत महत्त्वाची अशी सूचना आहे की त्यामध्ये पवित्र प प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीकरता उमेदवाराच्या कमाल वयोमर्यादेसाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेला जाहिरातीचा दिनांक ग्राह्य धरण्याबाबत. तर तुम्हाला माहिती आहे की जी परीक्षा झाली होती दोन हजार बावीसमध्ये आणि त्यानंतरला आता दोन हजार पंचवीस आलेला आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी काही उमेदवारांनी दोन हजार बावीसला जी परीक्षा दिली होती तर त्यांचं वय त्या शिक्षक भरतीच्या जी वयाची अट आहे त्यामध्ये बसत होतं, परंतु आता तीन वर्ष एक्स्ट्रा झालेले आहेत, तर त्यामुळे त्यांचं वय आता वाढलेलं आहे आणि ते एज बार होऊ शकतात. तर त्यासाठीच हे महत्त्वाची अपडेट आहे. तर काय सांगितलेलं आहे ते बघूया. तर बघा, वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी हे अपडेट आलेलं आहे. तर बघा, विषय पवित्र प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरतीकरता उमेदवारांच्या कमाल वयोमर्यादेसाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेला जाहिरातीचा दिनांक ग्राह्य धरण्याबाबत. तर बघा, काय पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. तर बघा, आपण सद सादर केलेल्या संदर्भातील प्रस्तावाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणांच्या आधारे राज्यात शिक्षक भरती करण्यात येत आहे. त्यामुळे सदर शिक्षक भरती जरी टप्प्याटप्प्यांमध्ये केली जात असली तरी ती एकाच चाचणी परीक्षेच्या गुणांच्या आधारे केली जात असल्याने, म्हणजे ही दोन हजार बावीसमधील या परीक्षेच्या आधारे, तसेच पहिल्या टप्प्यातील दहा टक्के रिक्त जागा, अपात्र, गैरहजर या जागा दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येणार असल्याने ही भरती प्रक्रिया सुरू झाली त्यावेळी जे निकष उमेदवाराच्या कमाल वयोमर्यादेसंदर्भात लागू होते तेच निकष या चाचणी परीक्षेतील गुणांच्या आधारे होणाऱ्या संपूर्ण भरती प्रक्रियेस लागू राहतील. सबब पुढील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा होऊन त्यातील गुणांच्या आधारे नवीन भरती प्रक्रिया सुरू होईपर्यंत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या परीक्षेच्या गुणांच्या आधारे होणाऱ्या शिक्षक भरतीच्या टप्प्यांसाठी पहिल्या टप्प्यासा पहिल्या टप्प्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस या जाहिरातीच्या दिनांकास असलेल्या उमेदवाराचे वय ग्राह्य धरणे निमोचित आहे.
या संदर्भात शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीसमधील तरतुदी व आपला उपरोक्त. तर बघा मित्रांनो, यासाठी जे आता जी भरती होणार आहे ती दोन हजार बावीसच्या टेटच्या गुणांच्या आधारेच होणार आहे. आणि या परीक्षेमध्ये ज्या उमेदवारांनी म्हणजे ही परीक्षा दिली होती तर त्यांचं वय काहींचं आता एज बार झाले असू असू शकतात. तर मात्र यावेळी ही परीक्षा झाली तर सोळा दहा दोन हजार तेवीस हे या दिनांकास जे त्या उमेदवाराचं वय असेल तर तेच वय या भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर म्हणजे बघा, या सोळा दहा दोन हजार तेवीस या दिवशी त्या उमेदवाराचं वय ओपनमध्ये अडतीस वर्ष होतं आणि आता त्याचं वय नक्कीच चाळीसपर्यंत असणार आहे. आता चाळीस, तर हा उमेदवार आहे तो एज बार होऊ शकतो. तर मित्रांनो, हे जे दिनांक आहे दो सोळा दहा दोन हजार तेवीस, तर यावर्षी त्याचं वय अडतीस हे होतं आणि त्यामुळे आता जरी त्याचं वय चाळीस असलं तरी त्याच गुणांच्या आधारे हा कॅन्डिडेट्स या भरतीसाठी म्हणजे ॲप्लाय करू शकतो. पुन्हा पवित्र पोर्टलला जे नवीन म्हणजे सेकंड भरतीचं जेव्हा आपल्याला प्राधान्यक्रम देण्याची देण्यास सांगतील तर तेव्हा ते प्राधान्यक्रम हा उमेदवारसुद्धा देऊ शकणार आहे, कारण का त्याचं वय या दिवशी हे अडतीस वर्षच होतं आणि त्यामुळे तो उमेदवार या भरतीसाठी पात्र आहे. तर ही ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर तुम्हाला माहिती आहे की जे ओपन कॅटेगरी आहेत तर त्यांची वयाची अट हे अडतीस वर्ष, जे रिझर्व कॅटेगरीमध्ये आहेत म्हणजे ओ बी सी वगैरे तर त्यांची वयाची अट ही बेचाळीस वर्ष आणि जे S C N S T आहेत तर त्यांच्या वयाची अट ही पंचेचाळीस वर्ष. तर अशा प्रकारे जर वय तुमचं असेल तर आता बघा, ओ बी सीचा कॅन्डिडेट असेल तर आता तो बेचाळीस वर्षाचा या दिवशी होता तर आणि आता त्याचं वय नक्कीच चव्वेचाळीसपर्यंत असेल. तर उमेदवार चव्वेचाळीस वर्षाचा असला तरीसुद्धा या व दिवशी त्याचं वय बेचाळीस होतं, त्यामुळे हा उमेदवार आहे तो पात्र आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा पुढे काय माहिती सांगितलेली आहे. तर पंधरा एक दोन हजार पंचवीसचा संदर्भातील प्रस्ताव विचारात घेता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणांच्या आधारे घेण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीसाठी आपल्या अभिप्रायानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणांच्या आधारे झालेल्या शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यामधील पहिल्या टप्प्यातील व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिराती संदर्भात निश्चित केलेल्या सोळा दहा दोन हजार तेवीस या दिनांकास असलेल्या उमेदवाराचे वय विचारात घेण्यात यावे, त्यानुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात यावी ही विनंती. तर बघा, ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर तुम्हाला माहिती पस पडलं असेल की ही जी भरती होणार आहे ती दोन हजार बावीसच्या जे अभियोग्यता चाचणीचे गुण आहेत त्या गुणांच्या आधारेच होणार आहे. तर तिसरी टेट ही सुद्धा लवकरच होणार आहे, म्हणजे शिक्षक तिसरी अभियोग्यता चाचणी ही सुद्धा लवकरच होणार आहे. परंतु ही जी भरती होणार आहे सेकंड पेजची तर ती या दोन हजार बावीसच्या गुणांच्या आधारे होणार आहे आणि तुमचं वय हे सोळा दहा दोन हजार तेवीसला जे वय होतं तेच तुमचं ग्राह्य धरण्यात येणार आहे. परंतु आता जर तिसरी टेट होईल तर त्यामध्ये तुम्ही परीक्षा जरी दिली तरी तुम्ही तुम्ही शिक्षक म्हणून जॉईन होता येणार नाही, कारण का तुमचं एज बार हे झालेलं असेल. त्यामुळे दोन हजार तेवीसचे गुणांच्या आधारेच तुम्हाला भरती होता येणार आहे. तर ही एक छोटीशी अपडेट होती. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तिसऱ्या अभियोग्यता चाचणीची तयारी करत नसाल तर तयारीला लागा, कारण का लवकरच ही परीक्षासुद्धा होणार आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय.